सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेल्या एका पराक्रमी योद्धा, ज्याने निसर्गाच्या सानिध्यात आपले संपूर्ण आयुष्य घडवले. छत्रपती शिवाजी महाराज फक्त एक योद्धा नव्हे, तर निसर्गप्रेमी राजा, ज्याने पर्यावरण आणि विकास यांचा सुरेख समतोल साधला. शिवरायांचे राजकोट, गडकिल्ले म्हणजेच केवळ लढायांसाठीच बुरुज नव्हते, तर निसर्गाचे एकरूप असलेले अभेद्य किल्ले आणि संस्कृती होती. या किल्ल्यांवर मोठमोठ्या टाक्या खोदून पाण्याचे उत्तम व्यवस्थापन केले गेले. हजारो सैनिक, घोडे, नागरिक यांच्यासाठी वर्षभर पुरेल इतका पाणीसाठा टिकवण्याची दूरदृष्टी शिवरायांनी दाखवली. शिवरायांनी गनिमी काव्याच्या युद्धतंत्रात जंगलाचा प्रभावीपणे वापर केला, मात्र त्यांनी कधीही निसर्गाचा नाश होऊ दिला नाही. झाडे बेसुमार तोडली जाणार नाहीत याची त्यांनी दक्षता घेतली. त्यांच्या सैन्यासाठी जंगल म्हणजेच लपण्याची जागा, पण ते जंगल स्वतःच एक जिवंत शक्ती आहे याची त्यांना जाणीव होती. त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा तत्वावर जलव्यवस्थापन केले, वृक्षतोडीवर निर्बंध घातले आणि शेतीला प्राधान्य दिले. आजही त्यांची दूरदृष्टी आपल्याला शिकवते की निसर्गाशिवाय विकास नाही. त्यांचे जीवन आणि राज्यकारभार निसर्गाशी सुसंगत होते. त्यांनी केवळ शत्रूंवर विजय मिळवला नाही, तर पर्यावरणपूरक राज्यव्यवस्थेचा आदर्शही प्रस्थापित केला. महाराजांनी गडकोट उभारताना निसर्गाच्या सौंदर्याला धक्का न लावता त्याच्याशी समतोल साधला. किल्ल्यांच्या रचनेत नैसर्गिक जलस्रोतांचा विचार करून त्यांनी मोठ्या प्रमाणात टाक्या खोदल्या, ज्या आजही अनेक गडांवर पाण्याची शाश्वतता सिद्ध करतात. त्यांच्या जलव्यवस्थापन तंत्राचा अभ्यास आजच्या आधुनिक तंत्रज्ञानालाही दिशा देऊ शकतो. युद्धकौशल्य आणि निसर्ग संरक्षण यांचा उत्कृष्ट मिलाप महाराजांच्या कारकिर्दीत दिसून येतो. गनिमी काव्याच्या तंत्रात त्यांनी जंगलाचा प्रभावीपणे उपयोग केला, पण निसर्गाची हानी होऊ नये याची काळजी देखील घेतली. झाडांची बेसुमार तोड होऊ नये म्हणून त्यांनी कडक निर्बंध लावले. जंगलातील जैवविविधतेचे रक्षण करणे ही त्यांच्या धोरणाची एक महत्त्वाची बाब होती. आजच्या युगातही शिवरायांच्या निसर्गस्नेही दृष्टिकोन आपल्यासाठी दीपस्तंभ ठरू शकतो. जलसंधारण, वृक्षारोपण आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अवलंबून आपण निसर्गाचे रक्षण करू शकतो. महाराजांनी दाखवलेल्या वाटेवर चालत आपणही पृथ्वीच्या समतोलासाठी योगदान द्यावे, कारण निसर्ग राखला तरच आपले भविष्य सुरक्षित राहील. आजच्या आधुनिक जगात आपण निसर्गाच्या विध्वंसाला सामोरे जात आहोत, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि कार्य आपल्याला दिशा दाखवू शकतात. आपणही जलसंधारण, वृक्षारोपण आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अवलंबूया. चला, शिवरायांच्या शिकवणीला अनुसरून निसर्ग रक्षणासाठी पुढे येऊया. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक विचार, एक चळवळ. त्यांच्या निसर्गप्रेमाचा वारसा पुढे नेणं हीच त्यांना खरी मानवंदना ठरेल. चला, आपणही निसर्ग रक्षणासाठी एक पाऊल पुढे टाकूया.